कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, संत जन.
कृपाळू सजन तुम्ही संत जन, कृपाळू सजन तुम्ही संत जन.
संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
कृपाळू सजन तुम्ही संत जन, कृपाळू सजन तुम्ही संत जन.
एवढे कृपादान तुमचे माझ, एवढे कृपादान तुमचे माझ,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
किंवा माझी सांगा काकुलती, किंवा माझी सांगा काकुलती, काकुलती, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
अनाथ अपराधी पतित आगळा, अनाथ अपराधी पतित आगळा, परिपाया वेगळा नका करू, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
तुका म्हणे तुम्ही निरविलावर, तुका म्हणे तुम्ही निरविलावर,
तुका म्हणे तुम्ही निरविलावरी, तुका म्हणे तुम्ही निरविलावरी.
मज मगारी उपेक्षिना, मज मगारी उपेक्षिना, मज मगारी उपेक्षिना, आठवण तुम्ही द्यावी
पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
द्यावी पांडुरंगा, द्यावी पांडुरंगा. जय विठ्ठल जय हरी.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, सच्चिदानंद श्रीपाद. आजच्या कार्यक्रमाचं महत्त्व सांगतो. शेखर आज लय मोठा कार्यक्रम, त्याला आता आता जायचं लगेच. तो तयार म्हणजे मलाच म्हणता येणार की तू ये म्हणून. तुमच्या लक्षात आलं का? एवढा मोठा कलाकार आपण बोलवलं त्यावेळेला येतोय, बरोबर आहे का नाही? सामान्य माणूस नाही हा, सामान्य माणूस नाही. नाही नाही, तसं तू नाही बोलायचं, मी सांगाल ना, मला माहिती आहे ना, त्या जातीतला मी आहे, मला माहिती आहे ना कोण कुठं आहे कोण कुठं आहे. तसं नाही बाबा, वेळात वेळ काढून मला म्हणले बाबा 4ला मोकळं करा, म्हणलं तुला 4लाच मोकळं करेन. त्यातल्या त्या अडचणी बऱ्याच होत्या, माणसाला इथपर्यंत पण येता येईना. धर्माला आड काहीतरी असतंच, चांगल्या कामाला अडचणी बऱ्याच असतात, अडचणीत सुद्धा अडचण असते. आपलाच पाय आपल्यात अडकतो आणि आपण पडतो. दोष कोणाचा? कोणाचाच नाही, प्रारब्धाचा दोष आहे. तुमच्याला तरी आपला कार्यक्रम बरोबर तिथल्या तिथं वेळेवर झालेला आहे.